कर्मातून मोठ्या लाभाचा महिना अनेक राजयोगांचा. जब लोग आपकी प्रशंसा करे तो उसमें झूठ खोजिए, जब आलोचना करे तो सत्य पहचानने का प्रयास करे. कारण लोकांची एक प्रवृत्ती असते, त्यांना तुमच्याकडून काही काढून घ्यायचं असेल तर ते विनाकारण तुमचं खूप मोठं अगदी तोंड भरून कौतुक करतात. मात्र जो तुमचा खरा हितचिंतक असतो तो तुम्हाला चांगलं वाटेल वाईट वाटेल याचा विचार न करता तुमच्यापर्यंत सत्य पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. मात्र आपल्यावर कोणी टीका केली की मनुष्य त्याला नाकारतो, ज्यामुळे तुमची प्रगती कुठेतरी थांबते. म्हणून जर एखादी व्यक्ती जर तुमच्यावर टीका करत असेल तर त्यातील सत्य शोधण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमच्यासाठी प्रगतीच्या अजून संधी वाढू शकतील. ही बाब वृषभ राशीच्या जातकांनी या काळात प्रामुख्याने लक्षात घ्यावी. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण ऑगस्ट 2024 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण वृषभ राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्व या दृष्टीने विचार केला असता तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. वृषभ राशीचे स्वामी शुक्रदेव चतुर्थ स्थानात म्हणजे सुखस्थानात विराजमान आहे, ज्यामुळे आपण सुखी राहावं, अगदी आनंदी राहावं अशी भावना तुमच्या मनात निर्माण होईल. त्यासाठी परिश्रम करणं, योग्य ते कर्म करणं अशी मानसिकता देखील तयार होईल. कारण राशी स्वामी सुखस्थानात पंचमेशासह लक्ष्मी योग निर्माण करीत आहे. अर्थात सुखस्थानात निर्माण होणारा हा शुभयोग तुम्हाला लक्ष्मी, आनंद, सुख अशा सर्व गोष्टी अगदी भरभरून देणार आहे. त्यानुसार या काळात तुमचं व्यक्तिमत्व देखील विकसित होणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करावा.
धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. बुधदेव महिन्याच्या सुरुवातीला तुमच्या सुखस्थानात असून नंतर मात्र वक्री होऊन ते पुन्हा तृतीय स्थानात जाणार आहे, ज्यामुळे अचानकपणे धनाचं नुकसान होणं किंवा एखादा व्यवहार पूर्ण होत असताना अचानक त्यात काहीतरी समस्या निर्माण होणं, समोरच्या व्यक्तीने तुमचं नुकसान करणं असे प्रकार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे व्यवहार करताना जागरूक राहा. विश्वास असेल तरच व्यवहार करा आणि प्रत्येक व्यवहार व्यवहारी पद्धतीने तपासून बघा असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातक हे मूळतः परिश्रमी असतात. तुमच्या राशीसाठी राजयोग कारक असलेले शनिदेव कर्मस्थानात विराजमान आहे. ते तुम्हाला अधिक परिश्रम करण्यासाठी उद्युक्त करीत आहे, ज्यामुळे या काळात तुम्ही उत्तम परिश्रम कराल. तुमच्या परिश्रमाची दिशा देखील योग्य राहील. थोडक्यात परिश्रमाच्या दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त म्हणता येईल, म्हणून तुम्ही पूर्ण लाभ घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी हा काळ शुभदायक म्हणता येईल. कारण जसं मी आधी सांगितलं की तुमच्या चतुर्थ स्थानात लक्ष्मी योग निर्माण झालेला आहे, ज्याचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होणार आहेत. विशेष बाब म्हणजे त्यांच्यावर भाग्येशाची दृष्टी आहे. या महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात वास्तूचे अत्यंत शुभ योग तुमच्यासाठी निर्माण होतील, म्हणून जे जातक नवीन वास्तू किंवा वाहनाचं नियोजन करत असतील त्यांनी या काळात आपले प्रयत्न वाढवायला हवे. त्यात तुम्हाला यश नक्कीच मिळेल. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी हा महिना थोडा पॉलिसी मॅटर ठरवून वाटचाल करण्याचा आहे. कधीकधी काय होतं की आपण सहज वागत असतो, मात्र या काळात तुम्ही आपल्या मुलांवर रागवण्यापूर्वी, त्यांना एखादी गोष्ट सांगण्यापूर्वी, त्यांचा नकार देण्यापूर्वी एकदा विचार नक्की करावा. कारण तुमची संतती विनाकारण तुमच्याशी थोडंसं चुकीचं वागेल, तुमच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतील किंवा तुम्ही एखादी गोष्ट सांगितली की ऐकून न ऐकल्यासारखं करतील. हे सर्व प्रत्येकाच्याच सोबत होईल असं नाही, मात्र तुमचा नेहमीचा आज्ञाधारक असलेला मुलगा देखील तुमच्याकडे थोडंसं दुर्लक्ष नक्कीच करेल. अशा वेळी शांत राहा. थोड्याच दिवसात त्यामध्ये पुन्हा बदल घडून येईल आणि तो पुन्हा सकारात्मक दिशेने वाटचाल करेल. शैक्षणिकदृष्ट्या विचार केला असता वृषभ जातकांना या महिन्यात थोडे परिश्रम करून अपेक्षित यश प्राप्त करायचे आहे. ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या.
प्रेमविवाह आणि आयोजित विवाह अशा दोन्ही प्रकारचे योग तुमच्यासाठी जुळून येत आहे. विवाह जुळून येणं आणि प्रत्यक्ष विवाह संपन्न होणं या दोन्ही दृष्टीने हा कालखंड सकारात्मक आहे, म्हणून त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करायला हवे. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांना महिन्याच्या सुरुवातीला थोडासा त्रास होऊ शकतो. मात्र सर्वसामान्यपणे या महिन्यात तुमचं आरोग्य उत्तम राहील. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते प्राप्त होईल. एखाद्या सकारात्मक कार्यासाठी कर्ज घेण्याचा विचार करताना तुम्ही दिसत आहात, ते तुमच्यासाठी लाभदायक ठरू शकतं. मात्र अत्यंत आवश्यक असेल तरच कर्जाचा विचार करा. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी शुभ म्हणता येईल. या काळाचा उपयोग करून घ्या. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता जे वृषभ जातक नोकरी करत आहेत ते आपल्या कामात कर्तृत्व व कौशल्य दाखवतील. त्यातून तुमची प्रगती होण्याची संधी वाढत आहे. आपली प्रगती होत आहे असं देखील तुम्हाला वाटू शकतं, परंतु अचानकपणे एखादा स्पर्धक तुम्हाला डावलून पुढे निघून जाईल, म्हणून त्या बाबतीत जागरूक राहा. व्यावसायिक जातकांसाठी मात्र हा काळ अत्यंत लाभदायक म्हणता येईल. तुमच्यासाठी यशाच्या लाभाच्या संधी वाढणार आहे. या काळाचा पूर्ण लाभ घ्यायला हवा. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभ संकेत निर्माण झालेले आहेत. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास भाग्येश म्हणजे त्रिकोणाचा स्वामी केंद्रस्थानात विराजमान आहे, ज्यामुळे केंद्र त्रिकोण राजयोग निर्माण झालेला आहे, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. याशिवाय भाग्येश शनिदेव जे तुमच्या राशीसाठी राजयोग कारक असून या काळात प्रबळ अवस्थेत आहे, ते तुमच्यासाठी शशराजयोग निर्माण करीत आहे. विशेष बाब म्हणजे वक्री झाल्यामुळे त्यांचं या काळात चेष्टाबळ वाढलेलं आहे, जे तुमच्यासाठी सकारात्मक ठरेल. तसंच गुरुदेवांसारखा शुभग्रह प्रथम स्थानात विराजमान असणं हा देखील मोठा शुभसंकेत म्हणता येईल. चतुर्थ स्थानात निर्माण झालेला लक्ष्मी योग देखील मोठा शुभसंकेत आहे. एकंदरीत पत्रिकेतील 4 पैकी 3 केंद्रस्थानात राजयोग निर्माण झालेले आहे आणि त्यांच्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश आहेत. विशेष बाब म्हणजे या काळात तुमच्या कर्मस्थानात विराजमान आहे, त्यात ते वक्री अवस्थेमध्ये देखील आहे. परिणामी तीव्रतेने कर्म करण्याची प्रवृत्ती तुमच्यात निर्माण होईल, जी आपण अत्यंत सकारात्मक बाब म्हणू शकतो. थोडक्यात या महिन्यात तुम्ही कर्मप्रधान राहणार आहात, त्यातून योग्य लाभ प्राप्त होईल.
लाभाच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिष नियमानुसार पत्रिकेतील लाभस्थानात सर्वच ग्रह शुभ फळं देतात. विशेष बाब म्हणजे इतर ग्रहांची बैठक पाहता, केंद्रस्थानातील ग्रहांचं अधिपत्य पाहता, लाभस्थानावर दृष्टी टाकणारे ग्रह बघता हा महिना वृषभ जातकांसाठी विशेष लाभदायक म्हणता येईल. लाभाच्या अनेक संधी तुमच्यासाठी निर्माण होत आहेत, म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता या काळात वृषभ राशीचे जातक विनाकारण प्रवासाचे बेत आखतील. प्रवासावर मोठा खर्च करतील, मात्र त्यातून तुम्हाला तुमच्या कुटुंबाला आनंद देखील प्राप्त होईल. कुटुंबासाठी हॉस्पिटलचा खर्च देखील होताना दिसत आहे, म्हणून तशी मानसिकता तयार करून घ्या, कारण पैसा आपण कुटुंबासाठी कमवित असतो. कुटुंबासाठी केला जाणारा खर्च हा योग्य व आवश्यक असतो, ही बाब लक्षात घ्या. दररोज सकाळी एक नवीन दिवस उजाडतो, त्यानंतर रात्र होते. म्हणजे दिवसामागून रात्र आणि रात्रीनंतर पुन्हा दिवस हे निसर्गाचं चक्र आहे. हे चक्र मनुष्य जीवनाला लागू आहे. त्यामुळे येणारा प्रत्येक दिवस हा कोणासाठीही कधीही एकसारखा नसतो. काही दिवस शुभ, काही ताणतणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी या महिन्यातील 5, 15 आणि 23 हे दिवस शुभ, तर 1, 12 आणि 21 हे दिवस तणावाचे, संघर्षाचे राहतील. ही बाब लक्षात घेऊन कामांचं नियोजन करा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहे. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार ऑगस्ट महिन्याचा विचार केला असता शनिदेवांचं वक्री गोचर सुरू आहे. परिणामी या काळात त्यांचं बळ वाढलेलं असतं. अशा काळात शनिदेवांचे मंत्र अत्यंत लाभदायक ठरतात. त्यामुळे मी प्रत्येक राशीसाठी शनिदेवांचे काही वेगवेगळे मंत्र देत आहे. दररोज या मंत्राचा जाप करावा. त्यानुसार वृषभ जातकांसाठी ओम शरण्याय नमः, ओम वरेण्याय नमः, ओम सर्वेशाय नमः हे मंत्र सुचवण्यात येत आहे. त्याचे शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी येणारा ऑगस्ट 2024 कसा असेल हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.